पहिले पाय पुसूया सगळे, नाही तर ते.
सो इथे मॉलमध्ये एंट्री करताच आपल्याला हे सगळं असं बुकचं लायब्ररी म्हणता येईल अशी दिसली, जिथे अनेक पुस्तकं होते आणि तेही खूप प्रकारचे होते. इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, अनेक लँग्वेजेसमध्ये होते. स्टोरी बुक्स होते, त्यानंतर बरेच काय काय बुक्स होते, रेसिपी बुक्ससुद्धा होते. इवन असं चायनीज रेसिपींचं वेगळं बुक, असे अनेक प्रकारचे बुक्स होते. बरेच स्टुडंट इथे बुक्स घेत होते आणि खूप छान यांनी असं ठेवलेलं. फर्स्ट टाइम मी मॉलमध्ये बघितलं. आणि त्यानंतर मग ते बघून झाल्यावर मी चालली आहे फर्स्ट फ्लोअरवरती, कारण आपल्याला पहिले पॅन्थलूनमध्ये जायचं आहे. बाकीचं स्टोअर तर आपण नंतर एक्सप्लोअर करणार आहोत. आणि पॅन्थलूनमध्ये बघा, 30% ऑफ लिहिलेलंच आहे. सो हा फर्स्ट डे आहे सेलचा, चला जाऊन चेक करूया. आणि अदर पण स्टोअर्समध्ये जे आहे ते सेल यांचे चालू होते. सो मी बेसिक टी शर्ट्सपासनं स्टार्ट केलं की बघू काय काय मिळतं आहे असं. तर इथे 300 or 400 something असे काहीतरी प्राईज रेंजमध्ये होते. आणि चला मग बघूया आपण काय काय ट्राय करतो आणि आपल्याला काय काय आवडतंय ते.
मला तुम्हाला नीट एक्सप्लोअर करता नाही येते कलेक्शन, जस्ट because of की माझ्याकडे ना बॅग आहे माझी आणि बॉटल आहे. ही बॉटल डिक्कीत बसत नव्हती कारण हेल्मेट ठेवलं, तर मला शूट करायला नीट जमत नाही आहे. तर मी आत्ता आले ट्रायल रूममध्ये, ट्राय करून बघूयात. सगळं वन बाय वन ट्राय करून बघते आणि ऑफर खरंच खूप छान आहे बॅगवरती, शूजवरती, क्लोथ्सवरती. So let's try. So friends, मी सगळ्यात आधी हे ट्राय केलं आहे आणि खूप जास्त कम्फर्टेबल आहे, सॉफ्ट मटेरियल आहे आणि खूपच छान आहे. मला खूप कम्फर्टेबल वाटतं आहे. आणि याची जी प्राईज आहे ती 799 रुपीज आहे. Very comfortable. Okay, again हे खूप कम्फर्टेबल वाटतं आहे मला. ब्लॅक कलरचं ओव्हर साईज टी शर्ट आहे, खूपच जास्त कम्फर्टेबल आणि सॉफ्ट मटेरियल आहे याचं. सो मला तरी हे खूप आवडलं आहे आणि याची प्राईस जी आहे ती 599 आहे. मला आवडलं आहे, कम्फर्टेबल आहे.
सो हे मला एवढं नाही आवडलं आहे आणि याची प्राईज आहे 749, but okay, comfortable आहे, बट मला पॅटर्न एवढा नाही आवडला आहे. बाकी ओके. सो हे काही कोल्ड शोल्डरमध्ये आणि याचे प्राईस आहे 1199, बट हे क्रॉप नाही आहे, सो मला इतकं कम्फर्टेबल नाही वाटत आहे. प्राईसच्या अकॉर्डिंग तरी नाही वाटत आहे. हे कम्फर्टेबल आहे. प्राईस ₹799 आहे.
या सगळ्या बॅगवरती पण खूप छान ऑफर होती इथे, बट मी घेतलं काहीच नाही बॅग, मी फक्त टी शर्ट्स घेतलेले आहेत. आणि इथे जे आहे शूजवरही खूप छान ऑफर होती. मला बॅगवर खूप जास्त आवडली, कारण 600, 700, 800 अशा प्राईज रेंजमध्ये त्या बॅग्स भेटत होत्या. सो अजून काय पाहिजे.
शॉर्ट्स जी आहे ती मी ट्राय केली आहे मॅक्सची, ती साईजमध्ये आणि मला साईज लागते 28, सो ती थोडीशी आहे लूज, बट सेलमध्ये सो 399ला आहे. काय करू, घेऊ की नको? आहे छान वाटते, बट थोडी लूज आहे.
हे मॅक्स स्टोअरचं आहे, इथे पण ऑफर होती आणि मी वेस्ट साईडमध्ये नंतर जाते, बट वेस्ट साईडमध्ये ऑफर नव्हती गाईज. बाकी ऑलमोस्ट स्टोअरमध्ये जी आहे ते ऑफर स्टार्ट झालेली, Mansoon Offer. तर चला आपण आता वेस्ट साईडमध्ये जाऊया.
सो हा वेस्ट साईडमध्ये ट्राय केला आहे, 999 प्राईस आहे, बट इथे खूप लूज आहे, एक्स्ट्रा स्मॉल. ओके, सो हे जे आहे ते 699चं आहे, कम्फर्टेबल आहे, स्मॉल साईज. आणि शॉर्ट्स आहे 799, 28 साईज माझ्या साईजची आहे. ओके, छान वाटते. सो मी हा पण एक